नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीससाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे, आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्यवीरांना करूया स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत देश बनला महान, भारत देश बनला महान. आजचा दिवस आपल्या देशासाठी खूप खास आहे, कारण याच दिवशी आपल्या देशात आपले संविधान लागू झाले. याच दिवशी इसवी सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारत एक स्वतंत्र लोकशाही देश म्हणून उदयास आला. आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. हे असे पर्व आहे जिथे आपले संविधान लागू झाले आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनले. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून आपण त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, कारण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळेच आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. आपला तिरंगा ध्वज देशाच्या एकतेचे आणि अखंडतेचे प्रतीक आहे. चला आपण आपल्या तिरंग्याचा अभिमान बाळगूयात आणि देशसेवेची शपथ घेऊयात. लोकशाही आणि संविधानाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. चला आपण सर्व मिळून विकसित, समृद्ध आणि एकसंध भारताच्या निर्मितीसाठी कटिबद्ध राहूयात.
देशाभिमान जपूया, देशाभिमान जपूया, संविधान मानूया. प्रजासत्ताक दिनाच्या या शुभ दिनी, प्रजासत्ताक दिनाच्या या शुभ दिनी सारे मिळून जय जयकार करूया, सारे मिळून जय जयकार करूया. बोला भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.